नमस्कार मित्रांनो, या कारणामुळे सायली आणि अर्जुन होतील वेगळे. नेमकं कारण आलं समोर. आजच्या भागात सायली अर्जुनची बॅग तपासते तेव्हा तिला समजतं की तिच्या बालपणाची शोध घेत आहे. त्यामुळे ती त्याच्यावर चिडते. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अर्जुन सायलीचं शाळेचं I card तिच्यापासून लपवून ठेवत असताना नेमके सायली तिथे येते, त्यामुळे त्याची ताराबळ उडते. अर्जुन लगेच ते I card लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण इतक्यात सायली ते पाहते, त्यामुळे तिला त्याच्यावर संशय येतो. जेव्हा जरी ती त्याला काही बोलली नसली तरीही तिच्या मनात ती गोष्ट राहते. दुसरीकडे प्रियाने पोलिसांच्या नकळत तिथला एक फोन घेतलेला असतो. बाथरूममध्ये जाऊन ती मुद्दाम महिपतला फोन करते आणि त्याला उचकवते. तुझी लाडकी राजकन्या अजूनही त्या जेलची हवा खाते आणि मी बाहेर पडलीसुद्धा. मी इथे छान आयुष्य, आरामाचे जीवन जगते आणि ती तिथे सुक्या रोट्या आणि डाळीचे पाणी खाते. तू मला काहीच करू शकत नाहीस. तू नेहमीच स्वतःच्या माणसांना पुढे करतोस आणि मी वाघ असल्याचं दाखवतो. तू एक नंबरचा भेक्कड आहेस. प्रिया महिपतला इतका भडकवते की तो तिला मारायला आलाच पाहिजे. महिपत आल्यावर हल्ला करतो हे तिला पुराव्यानिशी दाखवायचं असतं, जेणेकरून तिला बेल मिळणार असते. प्रियाने फोन ठेवल्यावर महिपत इतका भडकतो की त्याला त्याचा राग सहन होत नाही आणि प्रियाचा विषय लवकरात लवकर खलास करायचा असं तो ठरवतो. दुसरीकडे किल्लेदाराच्या घरी सुमनला समजेल असं असतं की आपला नवरा महिपत शिखरेला भेटतो. घरी आल्यावर तिचा राग अनावर होतो आणि ती नागराजला त्याबाबत जाब विचारते. आपल्या बायकोला आपलं सत्य समजलं हे कळताच नागराजची सुद्धा भांबोरी उडते, पण तो तिलाच धमकावतो आणि जर का बाहेर कोणाला काही सांगितलं तर जीव घेईल अशी धमकीसुद्धा देतो. सुमन पूर्ण घाबरलेली असते. त्यानंतर तिचं कामात कुठेच लक्ष लागत नसतं. बाहेर सगळे असताना सुद्धा तिची धांदल उडते. तेव्हा सगळ्यांसमोर नागराज तिच्यावर ओरडतो, पण रविराजला त्यांचे हे वागणं खटकतं. आपल्या बायकोशी असं कोणी वागू नये असं तर त्याला समजावतं. तेव्हा भावासमोर नागराज साधा भोळा असल्याचं प्रमाण देतो. दुसरीकडे सायली अर्जुन आपल्यापासून काहीतरी लपवतो हेच वाटतं असतं. ती त्याच्यावर चिडलेली असते. अर्जुन जेव्हा किचनमध्ये तिच्याशी बोलण्यासाठी जातो तेव्हा ती त्याच्यावर भडकते. इतक्यात चैतन्य अर्जुनला फोन करतो तेव्हा तो मुद्दाम त्याच्यावर रागवायचं नाटक करतो. तुझ्यामुळे माझी बायको माझ्यावर चिडली, तुला मीटिंगबद्दल काहीच माहिती नसतं असं सायलीसमोर बडाया मारत असतो. पण चैतन्याने महत्त्वाचा फोन केलेला असतो. चैतन्य अर्जुनला बोलवतो की एक बॅड न्यूज आहे, प्रियाला वकील मिळाला. ही गोष्ट समजताच अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. तो नेटवर्क इश्यू सांगत तिथून बाहेर पडतो. अर्जुन जोपर्यंत बाहेर गेला आहे तोपर्यंत त्याने आपल्यापासून काय लपवलं याचा शोध घेण्याचा सायली ठरवते आणि ती रूममध्ये जाऊन त्याची बॅग तपासू लागते. तेव्हा तिला तिच्या शाळेचं I card त्याच्या बॅगमध्ये सापडतं. इतक्यात अर्जुनही रूममध्ये येतो. सायली प्रचंड चिडलेली असते. ती त्याला बोलवते की तुझ्या माझ्या नकळत माझं I card घेऊन काय करताय, तुम्हाला काय शोधायचं तेव्हा अर्जुन तिला खरं सांगतो की तुझ्या आईवडिलांचा शोध घेतोय. जर का मी तुला आधीच माहिती दिली असती तर तुला त्रास झाला असता, म्हणून मी काही बोललो नाही. मात्र अर्जुनचं असं आपल्या नकळत आपल्या आईवडिलांचा शोध घेणे सायलीला आवडत नाही. ती त्याच्यावर रागवते, म्हणते की तुम्हाला या गोष्टी करायला कोणी सांगितल्या? त्या गोष्टी नको आहेत त्याच तुम्ही करता. जर का ते जिवंत नसतील किंवा ते कुठेतरी लांब असतील, परदेशात असतील तर मी तिथे काय करायचं? अर्जुन तिला सांगायचा प्रयत्न करत असतो की ही बातमी त्याला मधुभाऊंनीच दिली आहे, पण ती काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसते. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.